आता घड्याळामध्ये सव्वा आठ वाजलेले आहेत आणि आम्ही आता घरातले सगळेजण जेवून घेतोय, कारण आता एक शो लागणार. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आत्ता माझ्या घरी आहे आणि कोकणामध्ये संध्याकाळची बघा कशी परिस्थिती असते. सगळीकडे एकदम शांत वातावरण आहे, म्हणजे अगदी शहरासारखं काय वातावरण इथे खेडेगावामध्ये नसतं, तर एकदम शांत वातावरण आहे. आणि एकदा काही संध्याकाळचे सात वाजले की प्रत्येकजण हा शेतावरनं कामधंदा करून घरी आलेला असतो. नंतर नाश्ता पाणी करून तो सात वाजता सुरुवातीच्या काळात जसे डीडी सह्याद्रीवरती बातम्या पाहिल्या जायच्या, त्याचप्रमाणे आता एबीपी माझा, झी चोवीस तास असे चॅनल आता खेडेगावासारख्या ठिकाणी बघितले जातात. कारण सुरुवातीच्या काळामध्ये अँटीना होते आणि ते अँटीना आपल्याला पावसाळी दिवसामध्ये हलवायला लागायचे, कारण इथे रेंज येत नव्हती. त्यामुळे एक अँटीना असं वरती लावला जायचा आणि त्याच्यावरती सह्याद्रीचे ते चॅनल असतील ते बघितले जायचे. पण आता प्रत्येक ठिकाणी ही डिश टीव्ही आलेली आहे, केबल आलेली आहे, अशा सुखसुविधा आता हळूहळू खेडेगावामध्ये सुद्धा यायला लागलेल्या आहेत. तर आता सा सात वाजले की बातम्या सुरुवातीला बघितल्या जातात आणि नंतर जे काही सिरियल वगैरे असतील, जे काही कार्यक्रम असतील ते बघितले जातात. तर आता आम्ही सुद्धा थोड्या वेळात इथे जेवून घेतोय, कारण आता कलर्स मराठीवरती एक बिग बॉस मराठी हा जो शो लागतो तो शो आमच्या गावामध्ये आवर्जून बघितला जातो. हा बघा, आपल्याबरोबर आता राम आहे आणि तो सुद्धा आता इथे संध्याकाळी दुकानावर आलाय. तर अशी लोक दुकानावर सुद्धा आमची इथे संध्याकाळची येत असतात. तर आता इथे राम आला आणि काही दिवसापूर्वी अशी एक घटना घडली होती की रामचा ऍक्सिडेंट झाला होता खाली, म्हणजे कासला स्टॉपच्या त्या ठिकाणी एक ऍक्सिडेंट झाला होता. तो सुतार काम करतो स्वतः, म्हणजे सगळ्या प्रकारची तो सुतारकामातली आता कामं चांगल्या प्रकारे शिकला आणि तो स्वतः करतो. तर गाडीवर येत असताना काही त्याची जरा चुकबोल झाली थोडीशी आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला होता, इथे डोक्याला मार लागला होता. तर आता तो व्यवस्थित आहे आणि तो काय आता आपल्याबरोबर जास्ती बोलू शकत नाही, कारण त्याची सुद्धा आता तब्येत बरी नाहीये. तो पण आता स्वतःची काळजी घेतोय आणि अशीच काळजी.
पटकन जेवून घे, नऊ वाजले आता, बिग बॉस लागेल, जेवून घे, चल लवकर.
चला तर मग आपण आता जेवून घेऊ. आज वाटाण्याची भाजी आहे जेवायला आणि हे बघा इकडे पापड आहेत, मस्तपैकी पापड आहेत, इकडे वाटाण्याची भाजी आहे आणि तिकडे वाटाण्याच्या भाजीचा रस्सा आहे, भात आहे, आमटी आहे, तो ताट वाटी भांडं सगळं घेतलेलं आहे. तर आता जेवायची तयारी चालू आहे, तर आता जेवून घेऊ. वाजलेत आणि आता जरा बाहेर फिरतो इथे अंगणामध्ये, जरा फिरायला म्हणजे वेगळं मस्त जरा वाटतं. रात्रीच्या वेळेला सगळीकडे शांतता आहे आणि वातावरण सुद्धा चांगलं आहे, मस्तपैकी वारा सुटलेला आहे आणि मोकळ्या हवेमध्ये जरा जेवल्यावरती फिरल्यावरती खाल्लेलं अन्न वगैरे जिरतं. त्यामुळे आम्ही असं बाहेर अंगणामध्ये फिरतो आणि आजूबाजूला सुद्धा घराच्या म्हणजे आईस पैस चांगली मोकळी जागा आहे. तर दरवेळेला आम्ही इथे अंगणामध्ये बिग बॉस हा आता कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आता आम्ही एक भाग बिग बॉसचा बघितलेला आहे. तर आज खरोखर धमाल आहे बिग बॉस मध्ये बघण्यासाठी. एक एक नंबर म्हणजे आत्ताचा जो भाग झाला तो एक नंबर आहे. यामध्ये आपल्याला भानगडी बघायला मिळत आहेत, कसं काय एकामेकाशी भांडतात हे सुद्धा बघायला मिळते. आणि सुरुवातीला लोक म्हणत होती की सूरज चव्हाणला गेम समजत नाही किंवा खेळताना येत नाही, पण आता जो सूरज चव्हाण गेम दाखवून देतोय किंवा जो बोलतोय ते आता खरोखर बघण्यासारखे आहे. अगदी विचारपूर्वक तो बोलतोय आणि एक खेडेगावातला कमी शिकलेला माणूस असून सुद्धा आज तो कलर्स मराठीवरील Bigg Boss Bigg Boss Marathi या कार्यक्रमामध्ये आज तो कार्यरत आहे. त्याला एक संधी मिळाली तर त्याला सुद्धा आपण वोटिंग करणं गरजेचं आहे. आणि आज आपल्या कोकणातली कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर ही सुद्धा आज एक युट्यूबर म्हणून ती बरेच वर्ष या युट्यूब क्षेत्रामध्ये कार्यरत होती, पण आज तिला सुद्धा या बिग बॉसने संधी दिलेली आहे. तर यांना जर आपण वोटिंग केली तर त्यांना पुढे जाण्यासाठी चांगली एक संधी मिळेल. तर आपण सगळ्यांनी त्यांना एक चांगला सपोर्ट केला पाहिजे. तर अतिशय खेळतोय
सूरज चव्हाण हा अतिशय चांगल्या पद्धतीने आता खेळायला लागलेला आहे, त्यामुळे त्याचं खेळणं हे सगळ्यांना आवडतंय आणि तो आता गेममध्ये समाविष्ट झाला आहे पूर्णपणे पूर्णपणे तो गेममध्ये उतरलेला आहे असं आपल्याला आता सगळं बघायला मिळतं त्याच्यातनं.
आणि आज तर तो म्हणजे आता निकिता आंबोळी ही बघायला गेलं तर ती म्हणजे थोडीशी अग्रेसिव्हच वाटते, कारण ती प्रत्येक ठिकाणी वादविवाद भानगडी म्हणजे असं ते म्हणजे कार्यक्रमामध्ये दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ती दिसते. आणि आता ते सगळेजण तिच्या विरोधात गेलेले आहेत.
तर
तर आता पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये काय गेममध्ये होतंय हे आपल्याला फार बघण्यासारखं आहे. आणि हा जो आता जो काही बी टीम आहे ती कशी खेळते, ए टीम म्हणजे ए टीम बरोबर बी टीम कशी खेळते, तर यामध्ये विजयी कोण होईल आणि कोण या कार्यक्रमामध्ये पुढे राहील, कोणाला जास्तीत जास्त वोटिंग होईल आणि कोण राहील ते सुद्धा आपल्याला बघायलाच पुढे म्हणजे मजेशीर आहे बघायला गेलं.
याच्या पुढचे होणारे शो हे अतिशय अगदी महत्त्वाचे ठरतील बघण्यासाठी आणि त्याच्यातनंच कोण विजयी होणार आहे हे हे बघायला अतिशय महत्त्वाचा भाग आहे तो.
आज खेडेगावातले सुद्धा लोक त्यामध्ये म्हणजे आज आहेत आणि त्यांना सुद्धा एक चांगली आज संधी उपलब्ध करून या कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. आता आपण हा साडेदहा पर्यंत शो बघतो, म्हणजे नऊ वाजता कार्यक्रम चालू होतो, तर नऊ ते साडेदहा असा एक चार पाच शो आपल्याला बऱ्यापैकी चांगले यामध्ये बघायला मिळतात. आणि डीपी दादा सुद्धा आहे, तो सुद्धा कोल्हापूरचा आहे, म्हणजे एक प्रकारे तांबडा पांढरा रस्सा असं म्हणायला काय हरकत नाही. असं म्हणजे त्याचं एक वर्णन आपण जर केलं तरी सुद्धा काय हरकत नाही, कारण तो मुद्देसूद बोलतो. प्रत्येक ठिकाणी जर का कुठे वादविवाद भानगड वगैरे झाली तर तो प्रत्येक ठिकाणी म्हणजे सोडवायला असतो. कसं सोडवता नाही, त्यातनं मार्ग कसं काढता येईल हे तो त्यामध्ये बघत असतो आणि तो सुद्धा चांगला खेळतो. असाच एक आता आपल्याला चांगल्या व्हिडिओमध्ये आपण परत पुढच्या वेळेला भेटू आणि एक असाच एखादा चांगला कार्यक्रम किंवा एखादा इकडे शेतीविषयी किंवा इतरही काही चांगले चांगले जे काही कोकणातले व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्हाला माझ्या या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळते. आणि जर का कोण माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या कोकणी सफर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.